परभणी संविधानाची विटंबना, कोल्हारमध्ये निषेध सभा. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञातानं मंगळवारी सायंकाळी तोडफोड करून विटंबना केल्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध नोंदवून कोल्हार तालुका राहाता येथील वंदे मातरम चौकात निषेध सभा घेऊन निदर्शन करण्यात आलंय. यावेळी भीमशक्ती तरुण मंडळ व RPI Athawale गट यांच्या वतीने निषेध सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी श्यामभाऊ गोसावी, सुनील बोरुडे, अरुण बोरुडे, श्याम लोखंडे, स्वप्नील लोखंडे, लवलेश लोखंडे, सतीश चक्रे आदींनी निषेध व्यक्त केलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोल्हारचे अध्यक्ष लवलेश लोखंडे, स्वप्नील लोखंडे, नानासाहेब लोखंडे, प्रवीण लोखंडे, बाळासाहेब लोखंडे, प्रदीप लोखंडे, अमोल भक्त, श्याम लोखंडे, बाळासाहेब गायकवाड, चंद्रभान लोखंडे, निखिल लोखंडे, अनुप लोखंडे, गणपत लोखंडे, भाऊसाहेब लोखंडे, जिल्हा उपाध्यक्ष सतीश चक्रे आदींसह विविध संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल दिनेश चव्हाण यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी कोल्हार येथील विविध संघटनांनी आंदोलनास पाठिंबा दर्शविला आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
परभणी इथे घटना झाली संविधानाची, तो कोण व्यक्ती असन त्याला आहे ना तुरंत सरकारने अटक करावी. त्याच्या पाठीमागं कोणाचं हात आहे त्यांनी शोध घ्यावा. नाही लवकर केलं तर RPI येणार रस्त्यावर उतरून आंदोलन करणार.
परभणीमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखित संविधानाच्या शिल्पाची जी तोडफोड करण्यात आलेली आहे त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि तेथील परभणी पोलीस प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. कारण ज्यावेळेस निषेध करायला लोक रस्त्यावर उतरतात आणि पोलीस प्रशासन त्यांच्यावर लाठीचार्ज करतो. मला एक शोकांतिका किंवा दुःख वाटतं, एखाद्या गोष्टीचा तुम्हाला झालेला अन्याय तुम्हाला बोलणं किंवा लोकांना सांगणं आणि त्यावेळी तुम्हाला मारहाण करणं, या पोलीस प्रशासनामागे ऑर्डर करणार कोणी, गृहमंत्री कोणी, या गृहमंत्र्यांनी त्वरित आपला राजीनामा द्यावा आणि संबंधित माथेफिरू जर ते म्हणत असेल का आमच्याकडला तो माथेफिरू होता, अशा घराघरात आमच्या माथेफिरू आहे आणि आम्ही आमच्या माथेफिरू जर काढायला सुरुवात केली तर पोलीस प्रशासनाला किंवा या सरकारला पुलती भुई थोडी करून शकतो. जय भीम, जय संविधान.
आज परभणी येथे झालेले घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातातील जे संविधानाचं शिल्प आहे पुतळ्यातलं, त्या संविधान शिल्पाची तो कोण जो जातीयवादी असो किंवा मनुवादी असो त्यांनी त्या संविधान शिल्पाची तोडफोड करून अतिशय निंदनीय कृत्य केलं.
कदाचित तो पोलीस प्रशासन किंवा तिथलं प्रशासन म्हणतंय का तो माथे पिरू आहे, तो मनोरुग्ण आहे. मला या शासनाला सवाल करायचा आहे का हा प्रत्येक वेळेस जो पुतळ्याची विटंबना करणारा असतो हा प्रत्येक वेळेस मनोरुग्णच का असतो, माथे पिरूच का असतो? त्याला हे का कळतं का त्या पुतळ्याजवळ जाऊन आपण त्या पुतळ्याची तोडफोड करावी असं का? त्याला त्याच्या मागचा खरा सूत्रधार व त्याच्या मागचा मास्टर माइंड या प्रशासनाने शोध घ्यावा. आणि जर कदाचित आम्ही आता लोणी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे का येत्या 15 दिवसात जर त्यांनी जर समजा त्या माथे पेरूच्या मागचा जर कोणी मास्टर माइंड सूत्रधार शोधला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे. जय भीम.
येथील घटनेचा मी मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
पण इथे जी घटना घडली, संविधानाची विटंबना झालेली, त्या घटनेचे संत कैकाडी महाराज मित्रमंडळ आणि RPIचे संघटक या नात्याने मी त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
परभणी या ठिकाणी जी घटना, दुर्दैवी घटना घडली, ज्या माथे फिरवणी, त्याला माथेफिरू म्हणता येणार नाही, तो समजदार माणूस आहे, पण त्याला ज्या लोकांनी माथेफिरू म्हणून संबोधलं गेलं त्याच्या मागं कोण आहे याचा जोपर्यंत तपास लागत नाही आणि त्या लोकांना जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत ही कोल्हार बुद्रुकमधली चळवळ थांबणार नाही. काल आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिलं, त्यांना कडक शब्दात सांगितलं की 15 दिवसात तुम्ही जर तपास लावला नाही, कुणाचा तपास तुमच्याकडून एका दिवसात 24 तासात 48 तासातच जसा लागतो. हे संविधान आहे, हे संविधान म्हणजे देशाचे श्वास आहे. जर हा श्वास बंद पडला तर देशामध्ये अराजकता माजेल, देशामध्ये कुणी कुणाचं राहणार नाही, परत जातीयतेचा तेढ सर्वात जादा निर्माण होईल. त्यासाठी आम्ही 15 दिवसानंतर पुन्हा एकदा जोपर्यंत तपास लागत नाही तोपर्यंत ही चळवळ राहणार आहे. आणि 15 दिवसानंतर 15 दिवसाच्या आत जर यांचा पोलीस प्रशासन तपास लावला नाही, जे कोणी या षडयंत्राच्या मागं आहे त्या माथे फिरू म्हणण्यापेक्षा त्या निर्लज्ज आणि एक नपुसक लोकांची जी टीम आहे त्यांच्यावर ते कारवाई होत नाही तोपर्यंत हे चळवळ थांबणार नाही. ही मी ग्वाही माझ्या रिपाई पक्षातर्फे आणि कोल्हार शहर अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आणि पोलीस प्रशासनांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लावावं आणि आम्हाला न्याय द्यावा आणि या संबंधित व्यक्तींवर जे जे लोक याच्यात पकडले गेले आहे, पकडले जातील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा व्यतिरिक्त दुसरा कुठलाही गुन्हा दाखल करून घेऊ नये, ओनली फक्त देशद्रोहाचाच गुन्हा दाखल व्हावा ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
दादा इकडे ना.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर संविधानाला गालबोट लागलेलं आहे आणि सर्व संविधानाला गालबोट दिलं लागलं, ते 12 बलुतेदाराला गालबोट लागलेलं आहे. 12 बलुतेदारांनी सर्वांनी एकत्र यायचे आणि या गोष्टीचा निषेध करायचा आहे. मी एकलव्य संघटनेच्या वतीने निषेध करतो या ठिकाणी. जय भीम.
बाबा बाबा. भारताचे संविधान, ज्या संविधानावर आपला पूर्ण देश चालतो आणि त्याला विरोध करणाऱ्या ज्या अज्ञात व्यक्तीने समजा त्याची अवहेलना केली असेल, त्याचा प्रशासनाने शोध घ्यावा आणि त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा. कारण शांततेत चाललेला आपला देश, आपण सर्व एकत्रित चांगले नांदत आहोत, राहत आहोत आणि त्याला कोणीतरी गालबोट लावून आणि हे सद्य परिस्थिती बिघडण्याचा प्रयत्न जो करीत असेल त्याच्यावर देशद्रोहीचाच गुन्हा दाखल व्हावा अशी मी विनंती करून निषेध जाहीर करतो. जय भीम.
प्रथमतः भारतातील सर्वोच्च धर्मग्रंथ, प्रत्येक धर्माच्या दृष्टीने आपापला धर्मग्रंथ हा सर्वोच्च असतो, परंतु भारतीय संविधान हे लोकशाही धर्मामध्ये सर्वोच्च आहे. या भारतीय संविधानाला नमन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उत्कृष्ट लेखणीतून, त्यांच्या विचारातून, कथक परिश्रमातून जे संविधान आम्हाला मिळालेलं आहे त्या संविधानाच्याच वाटचालीवर ते भारत देशातील प्रत्येक क्षेत्र चालू आहे. मग ते राजकीय असो, सामाजिक असो, आर्थिक असो, कुठलंही असो, प्रत्येक गोष्ट या ग्रंथाच्या द्वारे चालू आहे. आणि एक खेदाची गोष्ट आहे की या ग्रंथावलीच घाला घालण्याचं कार्य या ठिकाणी होत आहे. परभणीमध्ये जी घटना घडली आहे, संविधानाच्या प्रतिकृतीची जी मोडतोड झाली आहे, ज्यांनी मोडतोड केली आहे सांगितलं जात आहे की तो माते फिरू होता, परंतु माते फिरूला फक्त संविधानाची ती प्रतिकृती का दिसली? त्याला पाठवणारा सुशिक्षित माते फिरू कोण आहे याची आमची मागणी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, भीमशक्ती मित्र मंडळाच्या माध्यमातून अशी आम्ही मागणी करत आहोत की या माते फिरूच्या पाठीमागं जो सुशिक्षित माते फिरू आहे, जो विचारवंत माते फिरू आहे, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे, त्याचा चेहरा समोर येणं गरजेचं आहे. आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जर संविधान नष्ट झालं तर देशामध्ये अराजकता माजेल, कारण संविधानाच्या लेखणीतून आमचा देश अखंड देश आहे, प्रत्येक जाती धर्माला समानतेने वागवणारा देश आहे आणि त्यानुसार जर आम्ही वागलो तर आमच्यामध्ये कुठलाही द्वेष राहणार नाही. परंतु चेस जर संपलं तर अराजकता माजल्याशिवाय पण राहणार नाही.
आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून या समय या गोष्टीचा निषेध करतो आणि पुन्हा एकदा आमचे जे अध्यक्ष आहेत लवलेश लोखंडे आणि RPIचे अध्यक्ष या नात्याने एक आवाहन केलेलं आहे की 15 दिवसामध्ये खरा माथेफिरू, जो सुशिक्षित माथेफिरू आहे त्याचा तपास लागला नाही, त्याचा चेहरा खुला झाला नाही तर येणाऱ्या 15 दिवसामध्ये कोल्हारमध्ये रास्ता रोको आंदोलन देखील केलं जाईल. तरीही तपास लागला नाही तर आंदोलन पुढेच राहिलं जाईल. पुन्हा एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भीमशक्ती मित्र मंडळ, त्याचप्रमाणे इथे गावातील इतर आमचे सहकारी संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये लहुजी सेना असन, संत एकलव्य सेना असन, संत कैकाडी महाराज संघ असन, या प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, सपोर्ट केलेला आहे आणि यांना बरोबर घेऊन आम्ही सर्वजण मिळून हे पुढील आंदोलन देखील करणार आहोत जोपर्यंत या गोष्टीचा खरा तपास लागत नाही तोपर्यंत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे झालेल्या संविधानाच्या मोडतोडीमुळं मी या गोष्टीचा जाहीर निषेध करीत आहे.
आलेल्या संविधानाचा अपमान केला, विटंबना केली, अशा माथेफिरूला या देशाने कोणत्याही राजकारणाने सपोर्ट करू नये, तर त्याला लवकरात लवकर कडक कारवाई करावी. आणि या संविधानाने प्रत्येक समाजाला, प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रीला अधिकार दिलेला आहे. स्त्रीला असा अधिकार दिलेला आहे, दुसऱ्या राष्ट्रामध्ये स्त्रीला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यासाठी मतदानाचा हक्क मिळावा लागला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामुळे या भारतातल्या महिलांना तसं रस्त्यावर उतरण्याचा अधिकार सुद्धा नाही, रस्त्यावर उतरण्याचा त्यांना उतरावं सुद्धा नाही लागलं, पण या संविधानाने त्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना 500 रुपये आलेले आहे. आणि ज्या माते फिरोनी हे संविधानाची विटंबना केली त्याच्या आईला सुद्धा अधिकार दिलेला आहे, त्याच्या आईला सुद्धा 1500 रुपये दिले असतील, त्याला सुद्धा अधिकार दिलेला आहे संविधानाचा, तरी त्यांनी त्या माते फिरून जाणून बिरून असं कृत्य केलं, म्हणून मी त्याचा निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
ओके, झालं का? परभणी येथे झालेल्या स्तंभ विटंबना व संविधानाचा जो अपमान झाला त्याबद्दल आरोपीला कठोरात कठोर कारवाई करावी व त्याला न जामीन न मिळता कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही समाजाच्या वतीने व आंबेडकरी चळवळीच्या वतीने शासनाला विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.